नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अपडेट अतिशय सुंदर आहे की महाराष्ट्र शासनाचं हे 29 नोव्हेंबर 2025चं पत्र आणि पत्रामध्ये म्हटलेलं आहे की 24-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत. हे पत्र तुम्हाला विविध व्हॉट्सअप ग्रुपलाही सुद्धा मिळालं असेल, परंतु याची विस्तृत माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो चला, आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर संच मान्यता 2024-25 खरी या ठिकाणी या समायोजन प्रक्रियेतली मूळ हा कागद, हा संच मान्यतेचा डॉक्युमेंट आपल्याकडे होता. याच्यानुसार लोकांचं समायोजन अतिरिक्त ते ठरले होते आणि त्यांचं समायोजन प्रक्रिया म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचं शिक्षक असू द्यात, शिक्षकेतर बांधव असू द्यात, त्यांच्या अतिरिक्त झालेल्या शिक्षक शिक्षकेतरांच्या याद्या या ठिकाणी सगळ्यांना प्राप्त झाल्या होत्या आणि येत्या 1 डिसेंबर पासून या प्रक्रियेला त्या ठिकाणी सुरुवात अशी होणार होती. परंतु ही सुरुवात होण्याआधीच या ठिकाणी हे महाराष्ट्र शासनाचं पत्र आलं आणि या पत्रामध्ये जर आपण पाहायला गेलो मित्रांनो तर संच मान्यता 2024-25 ही तर आता स्टॉप आहे सध्या, याच्यानुसार समायोजन तर स्टॉप झाले, पण संच मान्यता 2025-26 नुसार जर कोणी अतिरिक्त असेल तर त्यांचं समायोजन त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे एक प्रकारे शासनाकडून देण्यात आलेला हा दिलासाच आपल्याला मानावा लागेल. पण होतं काय की आता 24-25 नुसार जरी पदं कमी झाली पण 25-26 नुसार ती पदं वाढून आली का, हा एक प्रश्न आपल्या समोर या ठिकाणी असणार आहे. कारण सद्य परिस्थिती पाहता संच मान्यता कशामुळे डिस्टर्ब झाल्या मित्रांनो, तर ग्रामीण भागातील बराच फ्लो हा शहरी भागातील इंग्रजी शाळांकडे चालला, त्यामुळे बरेचसे विद्यार्थी हे स्थलांतरित आपल्याकडून झालेले आहेत. नंबर 2 आहे की आजच्या या समाज व्यवस्थेमध्ये एक मुलगा किंवा एक मुलगी याच्या पुढे कोणी जात नाही, त्यामुळे सुद्धा विद्यार्थी संख्येत घट होत आहे असेही सुद्धा निदर्शनास येत आहे. आणि तुम्हाला विनोद वाटेल कदाचित माझं वाक्य, परंतु एक पिढी अशी आहे की ज्यांचे लग्न होणे लागले सध्या, अशी बरीच पिढी आहे, त्यामुळे सुद्धा या ठिकाणी त्याचा परिणाम सुद्धा एक विद्यार्थी संख्येवर होत आहे. कारण नवीन पिढी या ठिकाणी जेवढ्या गतिमानतेने यायला पाहिजे ती या ठिकाणी येत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा एक परिणाम संच मान्यतेवर या ठिकाणी होत आहे. ही काही अशी ही बाब अशी एवढ्या फास्ट दुरुस्त होईल असं तर काही वाटत नाही, परंतु दिलासादायक वृत्त हेच आहे मित्रांनो की समायोजन प्रक्रिया आता थोडी लांबणीवर या ठिकाणी जाणार आहे. आणि मला छान या ठिकाणी मंगेश पाडगावकरांच्या या ठिकाणी दोन ओळी आठवतात मित्रांनो. स्क्रीनवर बघा, एक ग्लास असतो, ग्लास अर्धा भरलेला असतो. तर आता ज्याचा त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे, ग्लास अर्धा भरलेला आहे का ग्लास अर्धा रिकामा आहे हे मात्र तुम्ही या ठिकाणी ठरवायचं आहे. चला भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.